गुड मॉर्निंग सर्वांना. तर आजपासून आम्ही ऊसाचं चालू करणार आहे, छोटंसंच एक व्यवसाय. तर रात्री हे उशीर आले, त्यामुळे सर्व तसंच राहिलं. तर आता सकाळ मी सर्व आज आज काय मकर संक्रांत पण आहे आणि आज माझा वाढदिवस पण आहे आणि आजच सुरुवात पण करणार आहे. तर बघूया आजचा दिवस कसा जातो काय ते. आणि सर्व मी कालच ग्लास वगैरे तयार करून ठेवल्यात, घासून वगैरे सर्व तुम्हाला दाखवते. बघा, सर्व कालच मी पूर्ण 24 ग्लास, पण त्याच्यातली 16च घेतल्यात ना,
16 घेतली.
तर घासून ना सर्व कालच ट्रे वगैरे सर्व रेडी करून ठेवल्यात, सुकवून ना. दोन टोपं आम्ही घेतलेली ही, तर ही दोन टोपं पण घासून सुकून ठेवल्यात. आणि गाळणी, एक गाळणी, सुरी आणि बर्फ फोडायला तोच. आणि दोन घेतल्यात, एक ठेवून देते, एक एक्स्ट्रा कधी पण कामात येते. आणि दोन फडके. आणि बाकीचं सामान अगोदरच घेऊन कालच नेऊन ठेवलं ह्यांनी. सुरी विसरशील ती बघ त्या साईडला आहे. आणि आता वाजल्यात किती, 8:15 झाल्यात ना. आज आता 8:15 झाल्यात आणि दोघं झोपल्यात. लवकर उठलेले दोघं पण आज पाऊण तास सारखे खेळले असतील आणि नंतर मग परत झोपले. तेव्हा माझी जाऊन कामं झाल्यात लवकर, सगळी कामं झाल्यात, फक्त लादी पुसायची राहिलाय. त्यांना डबा दिला, डबा घेऊन चालले. हे कसं पिशवीत भरून येतो का? पिशवी देऊ गोणसारखी, गोणीमध्ये टाक त्याच्या.
मला दे हा.
पुढे पुढे देऊ ना का? तर आता हे गेले आणि करेक्ट 8:30 वाजले. आणि मध्येच माझा आता स्टोरेज पण मोबाईलचा पूर्ण फुल झालेला, मग पूर्ण सर्व व्हिडिओ डिलीट करायला झाले त्याच्यातले सर्व. आणि आता परत व्हिडिओ काढायला लागला आहे. आणि आज असं तरी माझी आज लवकर कामं झाल्यात सर्व, काय कामं नाही मिळत. फक्त लादी पुसायची आहे ती तर नंतरच त्यांच्या आंघोळी, त्यांना नाश्ता वगैरे सर्व करून नंतरच पुसेन, नाही तर मग काय उपयोग नाही होत लादी पुसून, मग जसेच तसं करून ठेवतात. त्यासाठी मग नंतरच करेन. आणि आता पहिले चाय बनवून पिईल आणि नंतर मग लाडू बनवायला घेईल. आता ते दोघं झोपल्यात झोपल्यात म्हणून माझी कामं झाल्यात, नाही तर झाली नसती. कपडे वगैरे धुवायचेच राहतात, कारण तो छोटा आहे तो तर बरोबर कपडे धुवायला घेतले ना का बरोबर तिकडेच येऊन बसून राहतो पाण्यामध्ये, मग ते धुवायला जमतच नाही. आणि उठलेले लवकर, पण ते मग त्यांना पाऊण तासासारखे ते खेळले असतील. आणि भव्यम तर उठला आणि नंतर मोबाईल पण बघत होता आणि नंतर मग त्याने ब्रश वगैरे केला आणि नंतर परत झोपला. आणि आता परत झोपल्या तोपर्यंत मी पटकन चाय बनवते आणि नंतर मग लाडू बनवायला घेते. चला तर आता आपला चाय तयार आहे, या चहा प्यायला. तर चला तर आता आपण लाडू बनवायला घेऊ. सर्वात आधी पहिले गूळ कापून घेते आणि नंतर मग वेलची कुटून ना त्याच्यात घेते. तर आता इकडे गूळ पण कापून झालाय आणि वेलची पण कुटून झालाय आणि 4 वेलच्या ठेवून दिल्या मी. फालुद्याचं पॅकेट आणलंय यांनी, तर त्याच्यात टाकायला भव्यमला बनवून द्यायला. शेंगदाणे भाजल्यात, तेच आता सालं काढते. हा बरोबर सही टायमावर उठलाय. तिकडे मी गूळ पण हे करायला घेतलाय, गूळ पण पाक करायला घेतलाय, टाकलाय गॅसवर आणि हा बरोबर उठला बघ. चल ये ये. बरोबर आता मी गूळ पण हे करायला घेतलाय तिकडे आणि हा पण उठला. आता एका हाताने करायला लागेल मला त्याला कमरेवर घेऊन. गूळ पण थोडं काळपट पडलं लगेच. तर आता त्यात मीठ टाकल्यात ते वगैरे सर्व आणि थंड करायला ठेवल्यात. तोपर्यंत थोडीशी नॉर्मल थंड होईपर्यंत ह्याला आता मी खेळवते, कारण आता झोपेतून उठलाय तर खाली ठेवला तर रडतो, राहत नाही. थोडा वेळ खेळवलं का बरोबर राहील.
चला तर आता आपण लाडू वाळूया ना. <laughs> ह्याला दूध दिलं, राहिला शांता आता ना. शांत राहिला ना तर आता खेळू करणार ना. <laughs> हसायला लागलाय तो पण. उठला माकड, उठला. हा ये आता ना. दादासोबत खेळ जा, मम्मी काम करते ना. हे बघ आपण लाडू बनवायचे, बघ गरम आहे. तर चला तर पटकन लाडू वाळून घेते. कसं असे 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 कर, असे असे. कसे करत? अले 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 अले, नाचत नाचत नाचत. अरे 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 अले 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 अले. बस खाली, खाली बस, खाली बसा ना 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 ना. नाही सांग,
नको घेऊ रमस.
गरम आहे ना पिकलो. ऊ हा ऊ. चला तर पहिला लाडू या खायला. तिळगुळ खा आणि गोड गोड बोला.
खायला यायचे ना.
तर आता सर्व काय झालंय, तर काय मिळत नाही. आता डायरेक्ट दुपारी जेवायचं. दुपार तर झाली, 12:30 वाजले. तर आता बसल्यात आम्ही थोडा वेळ, कारण खूप झोप सारखी येत आहे खूप. आणि
आम्ही
तो बघ डबा घेऊनच बसलाय. लाडू ठेवल्या डब्यामध्ये, तो डबा घेऊनच राहिला. आणि हंसिकला झोपवलं, तो पण झोपला. आणि मला पण झोप सारखी येत आहे. तर
मम्मी मामाकडे जावाय का?
आज मकर संक्रांत पण आणि माझा बर्थडे पण.
मामाकडे जाऊताना काय केलेला?
आणि आज आम्ही वैद्याच्या दिवसाला. ए तुझी बडबड कमी कर ना, तू काहीच नाही मला बोलून दे. चुप राहा, शांत. हा
लाडू दे.
घे घे.
तर संक्रांत पण आणि माझा वाढदिवस पण आणि आजच्या दिवसाला पण चांगला दिवस आहे. तर आजच्या दिवसापासून चालू केलाय आपण ज्यूस, उसाचा रस. तर बघूया आजचा दिवस काय होते, काय नाही ते संध्याकाळी माहिती पडेल, जेव्हा आपण पप्पा घरी येतील तेव्हा. तर बघूया आता कसं होते काय ते. आज पहिला दिवस आहे. तर आजचा हा व्हिडिओ मी इथेच संपवते, ना तर खूप मोठा होईल व्हिडिओ. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय. बाय कर बेटा, बाय बाय. लाडू तोंडात घेऊन. तर सर्वांना बाय बाय.